सोनूज पप्पा.
हा, बोल.
अहो, शेजारची प्रमिला म्हणत होती.
काय म्हणत होती प्रेमलीला?
ती म्हणत होती की सोनूज पप्पाचा खूपच छान स्वभाव आहे.
बरोबर.
आणि त्यांना कधीच राग येत नाही.
नाही.
आणि ते मला कधीच रागवताना दिसले नाही.
बरोबर बोलली प्रेमलीला, बरोबर बोलली. देव आहे ना सगळ्याला चांगला नवरा देतो, पण ती ओळखण्याची पारख आहे ना ती शेजारणीलाच राहती.
अहो, तिला काय माहिती तुम्हाला राग येत नाही म्हणून.
अगं, मला राग नाही येत.
अहो, येतो सोनूज पप्पा तुम्हाला राग.
आता तुला कसं सांगू ग मी, मला राग नाही येत बरं.
अहो सोनूज पप्पा, येतो तुम्हाला राग.
नाही येत म्हणलं ना.
येतो.
नाही येत म्हणलं ना.
येतो.
या पाय मला राग नाही येत बरं का.
तुम्हाला राग येतो.
या पाय मी मारीन बरं का, मला राग येत नाही.
अहो, तुम्हाला राग येतो.
नाही येत म्हणलं ना.
येतो तुम्हाला राग.
नाही येत म्हणलं ना राग मला. नाही येत ना मला राग. नाही येत ना. तुला राग नाही येत म्हणलं, राग नाही येत म्हणलं. तुला म्हणलं ना मला राग येत नाही. हो? तुला म्हणलं ना मला राग येत नाही, राग येत नाही म्हणून. हा, तोंडात फोडीन.
नाही येत.
हा?
नाही येत तुम्हाला राग.